Home Minister कार्यक्रमाच्या दिवशी.
क्या बात आहे, धन्यवाद. माऊली, वय किती तुमचं?
40.
आठ कितीची होती? कोणाला भाऊ द्यायची का संधी? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय बाकीचे नको, बाकीचे लगेच वशिला झाला वाटतं. वशिला नाही, कुणाल भाऊंचं काम जसं पारदर्शकतेपणे आहे, कार्यक्रम सुद्धा तसाच पारदर्शकतेपणे होणार आहे. तेव्हा माझ्या लक्षात लगेच नाही, बिलकुल चिटिंग करत नाही मी. ओके, अजिबात वशिला बिशिला अजिबात फिक्सिंग मिक्सिंग काहीच प्रकार नाही. ओके, नाव सांगा.
मीरा संजय जवगाले. नाव धरतीची केली.
पुढे या तुम्ही, पुढे या. हां.
धरतीचा केला कागद, आकाशाची केली शाई. मीरा संजय रावांचं नाव घेते, विद्यासागरची आई.
ओके, धन्यवाद. नाव?
सुमित्रा सरदार पडवाळ.
मी शिकू का? नको ना? ठीक आहे, जाऊ द्या, वेळ नाही. हां.
सोनाली संतोष कडाळे. 10तून 10 गेले शून्य. संतोषराव माझे पती, हेच माझे पुण्य.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
श्रद्धा चेतन केदारी.
पुढे या वहिनी, थोडे पुढे या. हां.
विंचूर ते येवला पेरला लसूण, चेतन रावांचं नाव घेते कार्यक्रमात खेळून.
वडग्याला बाडगं जोडलं वाटतं. हां.
जया गणेश यादव. संसार रूपी सागरात.